नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आषाढीची वारी म्हणजे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. शतकानुशतक वारीची ही परंपरा, हा भक्ती प्रवाह अव्याहतपणे चालू आहे. या वारीमध्ये कोणताही भेदभाव नसतो. म्हणजे आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी सगळे वारकरी ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता पंढरीला जातात. फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगात आपली वारी जी आहे ती प्रसिद्ध आहे. म्हणजे वारीचा हा अनुपम सोहळा अनुभवण्यासाठी, तो पाहण्यासाठी, इथलं व्यवस्थापन अभ्यासण्यासाठी परदेशी नागरिक, विद्यार्थी सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून या वारीमध्ये सहभागी होत आहे. म्हणजे परदेशी नागरिकांना सुद्धा आपल्या या वारीची भुरळ पडली. पण वारीत बाधा निर्माण करण्यासाठी काही अर्बन नक्षलवादी विचारांचे लोक या वारीत शिरण्याचा प्रयत्न करतायत आणि वारीमध्ये घुसून बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतायत आणि सरकारने याबद्दल दखल घेऊन यावर कडक कारवाई करावी अशी मागणी हबव बंडातात्या कराडकर यांनी केली होती. आणि कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा हा मुद्दा चर्चेत आला. शिवसेनेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी हा मुद्दा लावून धरला आणि त्यांनी असं म्हटलंय की वारीमध्ये जे लोक देवाला मानत नाही, धर्माला मानत नाहीत किंवा या वारीला सुद्धा मानत नाहीत असे लोक या वारीमध्ये घुसलेत आणि ते अपप्रचार करतायत. मनीषा कायंदे नेमकं काय म्हणाल्या ते आधी ऐकूया.
आपल्याला माहिती आहे की जगप्रसिद्ध अशी पंढरपूरची वारी सुरू आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकऱ्यांचा समावेश असलेली पंढरपूरची आषाढी वारी सध्या सुरू आहे. गोरगरिबांचे देवस्थान असलेले, विठुरायांवर श्रद्धा असलेले लाखो वारकरी या वारीत सहभागी होत असतात. या वैष्णवांच्या मेळाव्यात अनेक दिवसांपासून देवाला न मानणारे नास्तिक संघटना यांचा शिरकाव झालेला आहे आणि अतिशय गंभीर बाब आहे. म्हणजे वेगवेगळ्या नावाखाली हे अर्बन नक्षलाईट, जशी संविधान दिंडी, पर्यावरण वारी या नावाखाली किंवा लोकायत या नावाखाली हे लोकांचा ठिकठिकाणी वारीमध्ये जाऊन काहीतरी पथनाट्य करतात किंवा काहीतरी भाषणं देतात आणि लोकांचा बुद्धिभेद करण्याचा हे प्रयत्न करतात. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्य येत्या अधिवेशनात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आणणार आहे आणि हे विधेयक देखील या अशा गोष्टींना अटकाव करण्यासाठीच आहे. तर हे गंभीर प्रकार आहे. मागे देखील काही दिवसांपूर्वी काही लोकांनी वारीवर मटणाचे तुकडे टाकण्याचं काम केलं. तसंच इकडे आपण पाहतो की बंड्याताता कराडकर यांनी देखील या सगळ्या विषयावर खूप भाष्य केलेलं आहे आणि या सगळ्यापासून सरकारलाही त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. तर या अतिशय गंभीर बाब आहे आणि आता 2 दिवसातच आषाढी एकादशी पण येते आहे. तर मला असं वाटतं त्वरित शासनाने याच्यावर गंभीर काहीतरी ॲक्शन घ्यावी. हे सगळे प्रकार रोखले गेले पाहिजे, कारण लोकांचा बुद्धिभेद करणं, त्यांना देवापासून दूर नेणं किंवा हिंदू धर्मावरच आक्रमण करण्याचे हे प्रकार सुरू आहेत. तर शासनाने याच्यावर गंभीर दखल घ्यावी.
वारी म्हणजे भक्तीचा निर्मळ झरा, पण याला कुठेतरी गालबोट लागतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वारीमध्ये अर्बन नक्षलवादी आलेत असा जो मुद्दा आहे तो गेल्या 2 दिवसापासून आपण ऐकतोय. आता नाव साधर्म्य असतं, म्हणजे सारखं नाव घ्यायचं आणि दोन गट वेगवेगळे असतात, ते सक्रिय होतात. तसाच प्रकार इथे आहे. शासनाची बार्टीची संविधान दिंडी सुद्धा आहे आणि ती या अर्बन नक्षलवादात नाहीये हे सांगणं खूप महत्वाचं आहे. कारण जेव्हा राजकीय नेते अशा प्रकारे बोलतात तेव्हा सामान्य जनतेच्या मनात तेच गोंधळ होतो आणि मला वाटतं सामान्य जनतेच्या मनात गोंधळ निर्माण व्हावा म्हणूनच नाव सारखं असलेले गट हे सक्रिय झालेले आहेत. बार्टीची संविधान दिंडी नेमकी काय आहे, त्यांचा काय उद्देश आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि आता आपल्यासोबत आहेत बार्टीचे महासंचालक सुनील वारे सर. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
साप्ताहिक विवेकमध्ये मी खूप मनापासून स्वागत करते. संविधान दिंडी बार्टीची जी आहे त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचंय की नेमका काय उद्देश आहे.
मॅडम, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये आपली ही जी दिंडी किंवा वारी आपण म्हणतो हा एक अविभाज्य घटक आहे आणि देहू आळंदी इथून पंढरपूरला दरवर्षी जाणारी हा जो पालखी सोहळा आहे त्या पालखी सोहळ्यामध्ये 2017 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या माध्यमातून आपण संविधान दिंडी काढत असतो आणि त्या माध्यमातून सर्व जे आपले वारकरी आहेत, तिथं असणारे जे सर्व ग्रामस्थ आहेत, विविध त्या गावातील जे लोक आहेत त्यांच्यामध्ये संविधानाचे जे विचार आहेत, महापुरुषांचे जे विचार आहेत त्या विचारांना जागर करण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि त्याच्या माध्यमातून आपला संविधान रथ आहे तो सुद्धा त्या वारीच्या बरोबर चालत असतो. आणखीन मॅडम, बार्टीच्या माध्यमातून संविधानाची जी प्रस्ताविका आहे, उद्देशिका आहे, त्या उद्देशिकेचं आपण मोफत वाटप करत असतो. आणि जर का तुम्ही आपली उद्देशिका पाहिली, आणखीन संपूर्ण संत वाङ्मयाचा पाया किंवा संपूर्ण अध्यात्माचा पाया असं असणाऱ्या ज्ञानेश्वरीचा जर का तुम्ही पसायदान पाहिलं, त्या दोघांमध्ये मॅडम संपूर्ण खूप सारं साम्य असल्यासारखं दिसतं. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय यांचाच उद्घोष आपल्याला संविधानामध्ये दिसतो आणि तशाच प्रकारचा उद्घोष मैत्र जीवाचे असेल किंवा दुरितांचे तिमिर जाऊ, त्या दुरितांच्या तिमिर जाऊमध्ये विषमता जाऊ दे, पारतंत्र्य जाऊ दे, अन्याय जाऊ दे, हाच उद्घोष संत ज्ञानेश्वरांनी आपल्या त्या पसायदानामध्ये केलेला आहे. आणि महापुरुषांच्या, सर्व महापुरुषांनी, सर्व धर्मियांनी, सर्व धर्माच्या सर्व धर्मग्रंथांनी सुद्धा स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय याचाच उद्घोष केलेला आहे. आणि तोच विचार आपण संविधान दिंडीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या माध्यमातून आपण सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचत असतो. त्याच प्रकारे आपण मॅडम बार्टीच्या ज्या विविध योजना आहेत किंवा शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्यांचा सुद्धा प्रचार प्रसार आपण त्या सर्व वारकरी बंधू भगिनींच्या मध्ये करत असतो. आणि त्यांचा अवेअरनेस वाढल्यामुळं ज्या कुणाला काही गरजा असतील त्या गरजा सुद्धा पूर्ण होण्याच्या अनुषंगानं सुद्धा आपण प्रयत्न करतो. म्हणजे जसं की जर का शिक्षणाच्या संबंधी विविध प्रशिक्षणाचे आपले उपक्रम चालतात, कास्ट व्हॅलिडिटीचे उपक्रम चालतात, त्याच्या अनुषंगानं सुद्धा आलेल्या व्यक्तींचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करत असतो. म्हणजे पसायदानामध्ये आता विश्वात्मके देवे हा जो काही एक विचार सांगितला आहे, संविधानाच्या आर्टिकल 51 मध्ये पण तोच विश्वात्मक विचार आर्टिकल संविधानामध्ये सांगितला आहे की शासनानं आणि सर्व लोकांनी वैश्विक शांततेसाठी आणि वैश्विक सुरक्षिततेसाठी सजग असावं, असं जे एक वैश्विक तत्व सांगितलं आहे. त्यामुळे मॅडम संविधान आणि आपला संतांचा जो विचार आहे, आपला जो महापुरुषांचा विचार आहे, हा सर्व विचार हा एकच विचार आहे आणि त्या विचारातलं जे साम्य तत्व आहे किंवा तादात्म्य आहे ते तादात्म्य आपण लोकांना पटवून देत असतो. आणि मॅडम आतापर्यंतचा आपल्याला असा अनुभव आहे की सर्व लोकांना याच्याबद्दल आवड निर्माण होते, लोक कुतूहलानं जवळ येतात, आपल्या योजना समजावून घेतात. आणखीन प्रस्ताविकेची जी आपण प्रत देत असतो ती सुद्धा ते आदरानं स्वीकारतात आणि आपल्या घरी घेऊन जातात. त्यामुळं हा खूप चांगला उपक्रम आहे असं मला वाटतं आणि निश्चितपणे त्याचा लोकांना सुद्धा फायदा होतोय असं मला वाटतं.
नक्कीच सर, मला वाटतं बार्टीच्या खूप चांगल्या योजना आहेत आणि त्या प्रत्येक समाजातल्या प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचाव्यात हा उद्देश खरंच खूप चांगला आहे. आणि वारीच्या या माध्यमातून, संविधान दिंडीच्या माध्यमातून तुम्ही त्या योजना सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवताय, हा खरंच खूप कौतुकास्पद असा उपक्रम आहे. पण नावात काय आहे असं आपण म्हणतो, पण नावातच सगळं काही आहे, कारण नावात जर साधर्म्य असेल तर काय गोंधळ होऊ शकतो हे याचं आत्ताचं उदाहरण आहे असं मला वाटतं. मी मनापासून तुमचे आभार मानते की बार्टीची जी संविधान दिंडी आहे तिचा उद्देश नेमका काय आहे हे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने आमच्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवलं, त्यासाठी मनापासून आभार. बार्टीची म्हणजे शासनाची जी संविधान दिंडी आहे तिचा उद्देश नेमका काय आहे हे आपण समजून घेतलं. पण नावातलं साधर्म्य जे मी म्हणाले होते ते म्हणजे संविधान दिंडी याच्याशी संबंधित थोडाफार बदल करून काही गट हे वारीत सक्रिय झालेले आहेत. आता स्क्रीनवर तुम्हाला एक फोटो दिसतोय, हे आहेत स्वयंघोषित हबप श्याम सुंदर सोन्नर यांची सुद्धा एक दिंडी आहे, त्याचं नाव आहे संविधान समता दिंडी. आता या दिंडीमध्ये जी काही लोक आहेत ते राष्ट्रसेवा दल, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, लोकायत, कबीर कला मंच किंवा छात्र भारती, कम्युनिस्ट पक्ष अशा गटातली ही सगळी लोक आहेत आणि ही आता वारीमध्ये आली आहेत, संविधानाची मूल्य लोकांना सांगतायत. एक प्रकारे त्यांना हवा तोच विचार ते लोकांपर्यंत पोहोचवतायत. आता श्यामसुंदर सोन्नर यांच्याविषयी सांगायचं तर शरद पवारांना यांनी वारीत सहभागी होण्याचं निमंत्रण दिलंय. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेवर यांनी एक कविता केली आणि काँग्रेसचा जो विचार आहे, राजकीय प्रचार प्रसार, ते कीर्तनातनं करतात. म्हणजे एक प्रकारे राजकीय अजेंडा ते कीर्तनाच्या माध्यमातून लोकांसमोर ठेवतात. आता अशा लोकांचं की जे देवालाच मानत नाहीत, जे नास्तिक आहेत, त्यांचं वारीत काय काम? म्हणजे ते कधीपासून एवढा भक्तिभाव किंवा विठ्ठलाला मानायला लागले? त्यांची वारीत काय गरज आहे? थोडक्यात काय तर वातावरण गढूळ करायचं, वातावरण दूषित करायचं, लोकांमध्ये जायचं, आपला जो अजेंडा आहे किंवा सरकार विरोधी अजेंडा जो आहे, जे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवायचे, हे यांचं काम. आपल्याकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मान्य आहे, पण आता नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की अशा खोट्या भूलथापांना आपण बळी पडलं नाही पाहिजे. आपली जर दिशाभूल होत असेल तर समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे फेक नरेटिव्ह पासून आपण आता दूर राहिलं पाहिजे. अर्बन नक्षलवादाला हे जे सगळे राजकीय लोक आहेत, विरोधक आहेत, ते आता प्रतिक्रिया देत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी मागच्या वर्षी सुद्धा एक मत व्यक्त केलं होतं की अर्बन नक्षलवाद म्हणजे बालिशपणा आहे. आता ही जी लोक आहेत जी आता अर्बन नक्षलवादाला विरोध करतायत, त्यांनीच एकेकाळी भगवा दहशतवाद ही संकल्पना लोकांच्या मनात रुजवण्याचा प्रयत्न केला होता आणि एक फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला होता. आणि आता हीच लोक अर्बन नक्षलवादाला विरोध करताय, म्हणजे त्यांचे विरोधाभासी चेहरे जे आहेत ते आता समोर येत आहेत. आता अर्बन नक्षलवाद म्हणजे नेमकं काय आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे, किंवा वारीमध्ये त्याचा कशा प्रकारे प्रचार केला जातोय किंवा त्याचा काय धोका आहे आणि त्यापासून आपण कसं वाचायचं हे समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. सामाजिक कार्यकर्ते तुषार दामगुडे यांच्याकडून आपण ते समजून घेऊया.
तर अर्बन नक्षल आणि जंगलातले नक्षल असे दोन प्रकार नक्षलवाद्यांनी केलेले आहेत. जंगलातले नक्षली हे आपले CRPFचे जवान, लष्करी जवान, पोलीस यांच्याविरुद्ध सशस्त्र लढतात, त्यांच्या हत्या करतात. आणि अर्बन नक्षल हे त्यांना शस्त्र पुरवण्याचं, त्यांना वैचारिक खाद्य पुरवण्याचं, त्यांना कायदेशीर मदत पुरवण्याचं व इतर मानसिक आणि तत्सम सपोर्ट या शहरी भागांमधून निर्माण करण्याचं काम हे अर्बन नक्षली करतात. आणि त्यांच्याशी थेट ओळख आपल्याला होत नसल्या कारणाने, कारण ते कवी, लेखक, दिग्दर्शक, विचारवंत अशा वेगवेगळ्या बुरख्यांखाली ते वावरत असल्या कारणाने आपल्याला त्यांना ओळखणं थोडं अवघड आहे आणि त्यामुळे ते अधिक घातक आहेत असं माझं मत आहे.
तर फक्त वारीलाच नाही तर एकूण आपल्या समाज स्वास्थ्यालाच या अर्बन नक्षलींचा धोका आहे. कारण त्यांचं जे ध्येय आहे की शस्त्रांच्या बळावरती या देशाची सत्ता हस्तगत करणे आणि त्यासाठी वाटेल ते थराला जाणे, त्यासाठी आपला बुद्धिभ्रम करणे, अशा वेगवेगळ्या मार्गांनी ते आपल्याला वापरून घेत असतात. तर वारीला याचा धोका कसा आहे, तर ते खूप वेगवेगळ्या बुरख्यांखाली की कुठेतरी पर्यावरण, कुठेतरी संविधान, कुठेतरी कवी, कुठेतरी अभंग, कुठेतरी गायक, शाहीर अशा माध्यमातून ते आपल्यापर्यंत पोचतात. त्याच्यातून ते हळूहळू सुरुवातीला जरी त्यांचा उपद्रव दिसत नसला असा दृश्य स्वरूपात, तरी हळूहळू ते तिथं जातीय भेद निर्माण करणं, वर्गभेद निर्माण करणं, सरकारच्या विरुद्ध चिथावणी देणं, सरकारच्या ज्या यंत्रणा आहेत म्हणजे पोलीस असतील, लष्कर असेल, यांच्या विरुद्ध आपल्याला चिथावणी देणं, अशा वेगवेगळ्या प्रकारचे ते काम करतात. आणि त्याच्यातनं हळूहळू ती सामाजिक जी आपली चौकट आहे तिची घडी कशी बिघडवता येईल यासाठी इथल्या सामान्य नागरिकांचाच बुद्धिभेद करायचा आणि त्यांनाच या सरकार आणि पोलीस विरोधात हातात शस्त्र घेऊन उभं करायचं, अशी त्यांची एक थिअरी आहे की जी आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळते. त्याला दोन प्रकारे रोखता येईल. एक आहे सरकारने करावायची असलेली कामं आणि दुसरं म्हणजे नागरिकांनी करावायची असलेली कामं. याच्यामध्ये सरकार म्हणजे राज्य सरकार असेल, प्रशासनाचे वेगवेगळे विभाग, त्याच्यामध्ये पोलीस विभाग देखील येतो. त्यांनी या विषयावरती आपल्या अधिकाऱ्यांना जास्तीत जास्त प्रशिक्षण देणं, त्यासाठी वेगवेगळ्या फंडांची तरतूद करणं, त्यांचं वाचन वगैरे या संदर्भात अधिक वाढवणं, नुकताच येऊ घालत असलेला आपला जो जनसुरक्षा कायदा आहे त्याला पाठिंबा देणं, त्याचं योग्य त्या प्रकारे इम्प्लिमेंटेशन करणं, आणखीन अशा विविध प्रकारे हा प्रकार रोखता येऊ शकतो. त्यासाठी पुराव्यांनी आधारित असलेल्या केसेस उभं करणं, जेणेकरून न्याय मिळताना पण आपल्याला सुलभ होईल. त्याशिवाय नागरिक काय करू शकतात, तर नागरिकांनी आपल्या आजूबाजूला काय घटना घडतायत, कोण काय भाषणं देतोय, कोण काय पुस्तकं वाटतोय, कोण आपल्याला या <coughs> घटनेने स्थापित असलेल्या सरकारविरोधात, पोलिसांविरोधात चिथावणी देतोय का, त्यांच्याविरुद्ध शस्त्र घेऊन त्यांच्यावर हल्ला करण्याची चिथावणी देतोय का, अशा प्रकारचं काही घटनांवरती लक्ष ठेवलं पाहिजे. इथल्या ज्या घटनेने स्थापित असलेल्या सगळ्या संस्था आहेत त्या संस्थांच्या बाबत कोणी आपल्याला गैरसमजूत करून देतोय का आणि त्यातून आपली मानसिकता हिंसाचाराची घडवतोय का, अशा प्रकारचं सगळं लक्ष ठेवलं पाहिजे. आणि जर अशी काही घटना किंवा अशा काही व्यक्ती आपल्याला आढळल्या तर ताबडतोब पोलिसांना सूचित करणं, त्यांना सहकार्य करणं, या दोन गोष्टी आपण नक्की करू शकतो असं मला वाटतं.
एकूणच काय तर अर्बन नक्षलवादाच्या माध्यमातून सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचा प्रयत्न केला जातोय. वारीची आपली समृद्ध अशी परंपरा आहे. गेली अनेक वर्ष वारी ही अव्याहतपणे चालू आहे, भक्तीचा प्रवाह चालू आहे. पण वारीसारख्या इतक्या मोठ्या सोहळ्यात समाविष्ट व्हायचं आणि एक प्रकारे वातावरण दूषित करायचं असा हा सगळा प्रकार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हा धोका वेळीच ओळखून आपण आपले डोळे कान उघडे ठेवण्याची गरज आहे. कोणी कितीही फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला तरी आपण जागरूक असणं ही आजच्या काळाची गरज आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण हा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई. धन्यवाद.